नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक आधुनिक माहिती देणाऱ्या Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही देखील एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. कापूस उत्पादक शेतकरी मित्रांना कापसातील तण नियंत्रण ही सर्वात मोठी समस्या आढळून येते. कापसातील तण नियंत्रण वेळीच केले नाही तर उत्पादनात देखील घट आपल्याला पाहायला मिळत असते, कारण तण हे मोठे होते आणि कापूस पीक छोटे राहते, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश पिकाला व्यवस्थित भेटत नाही. त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीने आपण तणांचे नियंत्रण हे खुरपणीच्या सहाय्याने करत आलेलो आहोत, परंतु ही प्रोसेस वेळखाऊ आहे. त्याचबरोबर मजुरांचा देखील अभाव असल्यामुळे कापसातील जे तण वेळीच नियंत्रण व्हायला हवं ते होत नाही. त्यामुळे तुम्ही कापूस पिकामध्ये तणनाशकाचा वापर करून त्या तणांना वेळीच नियंत्रण त्या ठिकाणी करू शकता. तर कापसामध्ये नेमकं कोणतं तणनाशक वापरायचं, योग्य तणनाशक कोणतं आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाला कुठल्याही प्रकारची बाधा त्याला होता कामा नये, आपलं पीक जे कापूस आहे हे अबाधित राहून फक्त जे तण आहे हे तणच फक्त नियंत्रणात आलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला एका विशिष्ट घटक असलेल्या तणनाशकाचा वापर करावा लागणार आहे. तर मार्केटमध्ये तुम्हाला पायरिथ्रिओबिक सोडियम 6% प्लस क्युझिलोफॉप इथाईल 4% हा घटक असलेला कुठल्याही एका नामांकित कंपनीचं तुम्हाला तणनाशक खरेदी करायचं आहे आणि त्याचा वापर तुम्हाला तुमच्या कापूस पिकातील तणाच्या नियंत्रणासाठी करायचा आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही जर बघितलं तर हिटवीड मॅक्स या नावाने गोदरेज या कंपनीचं येतं, त्याचबरोबर घासा या नावाने बायर या कंपनीचं येतं, डोझोमॅक्स या नावाने धानुका कंपनीचं येतं, केवट अल्ट्रा या नावाने टाटा या कंपनीचं येतं. असे 4 ते 5 कंपन्यांची नावं मी तुम्हाला सांगितलेले आहेत, परंतु घटक देखील तुम्हाला सांगितलेला आहे. हा घटक पाहून तुम्ही ह्या नामांकित कंपनीपैकी कुठल्याही एका कंपनीची निवड करून तुम्ही तणनाशकाची खरेदी करू शकता. तर वापर कधी करायचा आहे? कापूस पिकामध्ये तण जे आहे हे 2 ते 3 पानावरती असताना तुम्हाला याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर याचं प्रमाण जे असणार आहे एकरी 450 मिली घेऊन तुम्हाला याची फवारणी करायची आहे. कापूस पिकावरती जरी फवारणी झाली तरी काही हरकत नाही, याला कुठल्याही प्रकारचे तोटा तुमच्या कापूस पिकाला होणार नाही किंवा फटका देखील बसणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही कापसातील तणनाशकाचा वापर करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांना देखील त्याचा फायदा होईल. धन्यवाद.